श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. काम साध्य होईपर्यंत अडचणींना तोंड द्यावेच. समर्थ म्हणाले, जोपर्यंत आपलं काम पूर्ण होत नाही तोपर्यंत आपल्याला अडचणींना धीराने आणि धैर्याने तोंड द्यावे लागते. आपल्यामध्ये धीर असला पाहिजे, आपल्यामध्ये धैर्य असलं पाहिजे. ध्येयावर आपलं लक्ष केंद्रित करता आलं पाहिजे. आपण काम करतोय म्हणून करतोय, परंतु आपल्याला कुठपर्यंत पोहोचायचं आहे. बघा, आपण प्रवासाला निघालेलो आहोत, घरातून निघालेलो आहोत, परंतु कुठे जायचं आहे हेच जर माहीत नसेल तर आपण बसमध्ये जर असेल तर कुठला तिकीट काढणार, कोणत्या बसमध्ये आपण चढणार, माहीत असणं आवश्यक आहे ना. मुंबईपासून आपण निघालेलो आहोत, आपल्याला साताऱ्याला जायचं आहे, पुण्याला जायचं आहे, तर आपण जर घरामधून पूर्ण निश्चयात्मक जर निघालो की मला पुण्याला जायचं आहे, तर आपण पुण्याचीच बस पकडणार ना, पुण्याची ट्रेन पकडणार ना. कोल्हापूरची ट्रेन पकडून आपण पुण्याला पोहोचू का? नाही पोहोचणार, बरोबर की नाही? म्हणजेच आपले ध्येय हे उत्तमच असणं गरजेचं आहे आणि धीर असणं गरजेचं आहे. ध्येयावर आपले लक्ष केंद्रित करता आलं पाहिजे. अडचणींमुळे निराश न होता आपले ध्येय काय आहे आणि ते ध्येय साध्य करण्यासाठी काय करावं लागतं यावर लक्ष केंद्रित करणं महत्त्वाचं. म्हणजेच काय, आता काम करत असताना अडचणी तर येतातच. आता कुठलंही काम घ्या, बरोबर की नाही, ते काम करत असताना अडचणी येतात, नाही अशातला भाग नाही आहे, त्यासाठी आपण निराश होतो. परंतु ध्येय साध्य करायचं आहे, अडचणींवर मात शेवटी करावीच लागणार. कितीही काही झालं तरी आपल्याला ते ध्येय पूर्ण करायचं आहे, कारण ज्याप्रमाणे आपण मेहनत घेत आहोत त्या मेहनतीला आपलं प्रत्यक्षपणे मार्गदर्शन तर आहेतच, परंतु धैर्य आणि चिकाटी, ज्याप्रमाणे अडचणींना घाबरून न जाता त्यांना तोंड देण्यासाठी धैर्य आणि चिकाटी ठेवणं आवश्यक आहे. आपण एखादं काम पाहतो आणि त्या कामामध्येच आपण गुरफटून जातो आणि त्या बघा प्रत्यक्षपणे त्या कामामध्येच आपला संपूर्णपणे भीती आणि भीती आणि घाबरटपणा आपल्याला दिसून येतो. आता एखादी परीक्षा आहे, आपल्याला माहीत आहे की आता आपली परीक्षा येणार आहे, परंतु अगोदरच आपल्या मनामध्ये, डोक्यामध्ये तेच विचार आणि त्याच्यामुळे आपला देह घाबरत असतो, भीतीने थरथर कापत असतो, कारण का त्याला परीक्षेला सामोरं जावं लागत असतं. पण जर आपण अभ्यास केला, बरोबर की नाही, जर संपूर्णपणे मेहनत घेतली तर आपल्याला त्या परीक्षेची भीती नाही वाटणार. पण जर आपण अभ्यासच केला नाही तर आपल्याला प्रथमचा प्रश्न निर्माण का होतो की आपण नापास होणार, परत घरातले आपल्याला ओरडणार, ही भीती असते. मग त्यासाठी आपल्याला धैर्य आणि चिकाटी ठेवणं गरजेचं आहे. दररोज आपण वेळेवर अभ्यास करणं महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर खेळणंसुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. खेळणं म्हणजेच काय, मैदानी खेळ. आपण जर मोबाईल घेऊन बसलो तर बघा 2-2 तास आपण उठत नाही त्या मोबाईलवरून. एवढं त्या काही गेममध्ये असू दे, काही त्या बघा काही फीचर्स असतात, काही ॲप असतात, त्यामध्ये आपला संपूर्णपणे वेळ निघून जातो. मैदानी खेळ जर खेळलो तर त्यामध्ये आपलं शरीरसुद्धा बघा तंदुरुस्त राहतं आणि व्यायामसुद्धा होतो. मोबाईलमध्ये काय होतं, मोबाईल हा वाईट गोष्ट नाही आहे, परंतु बघा डोळ्यांना त्रास होतो. मग आपलं लक्ष केंद्रित कुठं होतं, त्या कामावर होत नाही आहे, बरोबर की नाही. जसं टीव्हीमध्ये अनेक प्रकारचे चॅनल्स असतात, रिमोट घ्यावा आणि चॅनल बदलावा, न आवडलेले आपण चॅनल बदलत जातो, तसंच आहे. मग अडचणी येणारच आहेत. मग काय घरी बसून राहायचं का? अहो परीक्षेला जायचंच आहे, बरोबर की नाही. परीक्षेला आपल्याला जी प्रश्न आहेत ते सोडवायचेच आहेत, कोणी सांगणारे येणार नाही आहेत की बाबा ह्याचं उत्तर हे आहे, त्याचं उत्तर ते आहे. आपल्याला त्याचा सराव करावाच लागेल, बरोबर की नाही. आणि त्यातून मिळणारे यश म्हणजेच काय, कोणतेही काम पूर्ण होईपर्यंत ज्या ज्या वेळेला समस्या निर्माण होतात, अडचणी येतात, ते आव्हानं पहिले आपण स्वीकारायला हवं. त्यांना घाबरून न जाता त्यांचा सामना करत आपण पुढे जायला शिकलं पाहिजे. जसं बघा, एक गाव होतं, त्या गावामध्ये पाणी पिण्यासाठी लोक मैलोन मैलो प्रवास करायच असायची, 3-4 किलोमीटर चालत जायची, कारण घरामध्ये पाणी प्यायला नसायचं. लोकांना त्रास व्हायला लागला. सगळेच गावातली लोक त्रासलेली होती. गावकऱ्यांनी ठरवलं, गावामध्ये नळ बसलेले आहेत पण पिण्यासाठी पाणी नाही आहे, त्या नळाला पाणी येत नाही आहे. गावाला पाणी पुरवठा करण्यासाठी एक मोठी आपण विहीर खोदायला हवी, जेणेकरून ज्या ज्या वेळेला पाऊस येईल त्या त्या वेळेला ती विहीर भरलेली पाहायला मिळेल. सर्वांनी मिळून ती विहीर खोदण्यास सुरुवात केली, पण कितीही खोदली तरी त्या विहिरीमध्ये पाणी लागत नव्हते. लोकांना वाटायचं की आपण जर विहीर खोदली तर नक्कीच पाणी लागेल, परंतु काही लोक निराश होऊन काम सोडून तिथून निघून गेले. त्यांनी ठरवलं, त्यातले काही लोकांनी ठरवलं, ही मंडळी जात आहेत ना, काही गावकरी जात आहेत ना, जाऊ दे, परंतु जोपर्यंत पाणी मिळत नाही तोपर्यंत आपण काम थांबवायचं नाही. त्यातले काही लोक होती. शेवटी खूप प्रयत्नांनी त्यांना खूप मोठं पाणी लागलं. आपल्याला काय शिकायला मिळालं यातून? काम पूर्ण होईपर्यंत अडचणी येतात, पण त्यावर मात करून प्रयत्न करत राहिल्यास नक्कीच यश मिळत असतं. गावातली लोकं होती की नाही? गावातल्या लोकांपैकी काही लोकांनी मध्येच धीर सोडला. कारण का, एवढी विहीर खोदण्यासाठी आपण कष्ट घेतले तरीसुद्धा तिथे पाणी लागले नाही. म्हणजे खेळपट्टीवर उतरला आणि मध्यावरच निघून गेला, तिथूनच रिटायर झाला. म्हणजे काय, बरोबर आहे की नाही? आपल्याला सराव करायचा, परंतु आपल्यामध्ये धैर्य असलं, ध्येय असेल, चिकाटी असेल, आत्मविश्वास असेल तर नक्कीच आपलं काम पूर्ण होणार. ध्येय काय होतं? संपूर्ण विहीर खोदायची. त्या विहिरीमध्ये जेव्हा पाणी लागेल तेव्हा आपलं काम पूर्णपणे बंद होईल. परंतु काही लोकांनी मध्यावरच काम सोडून निघून गेले ना, त्यांना वाटलं एवढी मेहनत करून सुद्धा आपल्याला काहीच त्यातलं मिळालं नाही. परंतु काही लोकांनी शेवटी जीवाची पर्वा न करता त्यांना ध्येय गाठायचंच होतं. आणि जेव्हा पाणी लागलं त्यावेळी बघा मन आनंदाने भरून आलं. नक्कीच त्यांच्या प्रयत्नांना यश मिळाले ना. म्हणजेच काय झालं, एखाद्या वेळेला आपल्याला कोणी काम सांगितलं, जर ते काम माहीत नसेल तर ते काम आपण शिकलं पाहिजे. जर आपण काही विचार न करता जर आपण बोललो हो आम्ही करू, परंतु त्या कामाचं आपल्याला माहिती नसेल, महत्त्व माहीत नसेल तर आपल्याकडून ते काम होणार नाही. म्हणून विचार करा, कुठलीही गोष्ट करत असताना विचारपूर्वक करणं गरजेचं आहे. आपण जे ध्येय मनाशी बाळगून एखादं कार्य करत असतो त्यावेळी अडचणी येतातच, परंतु त्या अडचणींना आपल्याला सामोरं जावंच लागतं. अशी कुठलीही गोष्ट नाही आहे की त्यामध्ये अडचणी, समस्या उद्भवणार नाही आहेत. परंतु आपण ठरवलेलं ध्येय, त्यासाठी धैर्य, आपल्यामध्ये संयम, धीर, चिकाटी असणं गरजेचं आहे. म्हणून काम साध्य होईपर्यंत अडचणींना तोंड द्यावंच लागतं. जय जय रघुवीर समर्थ.